प्रिय मित्रांनो, आज ऑक्टोबर पाच शनिवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर आणि विशेषतः योब ह्या दोघांची भेट होते. योबला परमेश्वर पाहून खूप आनंद होतो आणि त्याला खात्री वाटते की परमेश्वर माझ्या बरोबर आहे. आणि ह्या क्षणी त्याने आतापर्यंत जो काही छळ अनुभवलेला आहे, जे काही दुःख, संकट, विकृती सगळं अनुभवलेलं आहे, त्याबद्दल आता तो शांत झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत परमेश्वर आता माझ्याबरोबर आहे, मला आता भिण्याचं काही कारण नाही, अशा प्रवृत्तीने तो जणू काही परमेश्वराकडे वळतो आणि परमेश्वराशी अधिक एकनिष्ठ राहण्याचा तो प्रयत्न करतो. माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण पाहिलं की त्याला जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवामध्ये त्याची सगळी मालमत्ता, प्रॉपर्टी सगळी काही गेलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्या स्वतःची मुलं बाळं सुद्धा मरण पावलेली आहेत. त्याची बायको त्याला टाकून गेलेली आहे, त्याच्या अंगावरती सुद्धा रोग महारोग होते, ते देखील नष्ट झालेत. परंतु ह्या क्षणी त्याला वाटते की परमेश्वर माझ्या बरोबर आहे आणि तो मला टाकणार नाही आणि परमेश्वर त्याला विसरत नाही. जरी परमेश्वराला ठाऊक होतं की योब मला न विसरता माझ्यावर विश्वास ठेवील शेवटपर्यंत, मरेपर्यंत, हे त्याला ठाऊक होतं. म्हणून परमेश्वर त्याला दर्शन देतो जणू काही आणि परमेश्वर त्याच्या ह्या श्रद्धेचं कौतुक करतो आणि जणू काही जगाला सांगतो की खरोखर योब हा नामवंत असा विश्वासू माणूस आहे. प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवार्तामध्ये येशू ख्रिस्त बहात्तर शिष्यांना कामावर पाठवतो आणि ते बहात्तर शिष्य आणखीन उत्साहाने जातात आणि ते कार्य करतात आणि येशूने त्यांच्याबरोबर त्याचा पवित्र आत्मा दिलेला असतो. त्या पवित्र आत्म्यामुळे ते चांगले कार्य करतात आणि त्यांना खूप चांगलं यश मिळतं आणि त्या यशाबद्दल ते खूप आनंदित होतात. म्हणून प्रामाणिकपणे ते जाऊन घराघरात जाऊन लोकांना शुभवार्ता देण्याचा प्रयत्न करतात. ह्या ठिकाणी आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्य अधिक प्रभावीपणे चालू आहे. ह्याला कारण की तो त्यांना सांगतो आहे की तुम्ही माझ्या पित्याची प्रार्थना करा की त्याने अधिकाधिक असे कामकरी पाठवावेत, कारण पीक खूप आहे परंतु कामकरी थोडे आहेत. आणि ह्या अनुषंगाने ह्या बहात्तर जणांची कामगिरी कामगिरी केलेली आहे, तशा प्रकारची कामगिरी करण्यासाठी परमेश्वर आपल्या सर्वांना बोलावित आहे. आणि जणू काही आज जगाला सांगत आहे की पीक उदंड आहे पण कामकरी थोडे आहेत. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशूने देवपित्याचे आभार मानले, कारण त्याच्या शिष्याने जो काही त्यांना त्याला वृत्तांत दिला त्याबद्दल येशू समाधानी होता आणि त्या समाधानाने जणू काही तो परमेश्वराला सांगतो आहे की ह्या माझ्या शिष्यांना तू काही शक्ती दिली, सामर्थ्य दिलं आणि भूतखेत काढण्यासाठी जो पवित्र आत्मा दिला त्या सर्वाबद्दल येशू देवपित्याचे आभार मानतो. आज माझ्या प्रिय मित्रांनो, की परमेश्वर आपल्या सर्वांबरोबर आहे, परंतु शिष्याने अगदी लहान बालकांना जणू काही स्वीकारावं म्हणजे नम्र व्हावं आणि त्या नम्रतेने जर ते गेले आणि येशूने सांगितलेली शिस्त त्याने पाळली तर नक्कीच त्यांना भरपूर यश मिळू शकते. आज माझ्या प्रिय बंधूंनो, की ह्या शिष्यांना जे काही त्याने पाहिलं म्हणजेच येशू ख्रिस्त हा तारणार आहे ते पाहण्याची इच्छा अनेक संदेष्ट्यांना आणि अनेक लोकांना झाली होती, तरी देखील त्यांना पाहायला मिळालं नव्हतं. आज ते प्रत्यक्ष पाहत आहेत की किती लोकांचं तारण होत आहे, किती लोक आजारातून बरे होत आहेत, जे दुःखी कष्टी आहेत त्यांना जीवन प्राप्त होत आहे आणि अनेक प्रकारे परमेश्वराचा अनुभव त्या लोकांना येत आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, तुम्ही पित्याची प्रार्थना करा आणि त्यानंतर तुम्हाला खरोखर सुख, शांती आणि समाधान लाभेल.